नमस्कार मंडळी, आज थोड्याशा वेगळ्या विषयाला हात घालायचा प्रयत्न करतोय की एक महिला, तिला अगदी मरून 55 वर्षे झाली. ती मरून 55 वर्षे झाल्यानंतरही काही लोकांना तिचं अस्तित्व असल्याचा भास होतोय, तिचा वावर असल्याची जाणीव होते, तिच्या किंचाळण्याचा लोकांना एकांतामध्ये आवाज येतोय. तर मंडळी, अशा प्रकारे जर मृत्यूनंतर एखादी व्यक्ती असल्याचा भास होत असेल, तिचा कानी आवाज येत असेल, तिचं अस्तित्व असल्याची जाणीव होत असेल, तर त्या ठिकाणी ते भूत आहे असं मानलं जातं. तर असाच एक आजचा विषय घेऊन तुमच्यासोबत आलो आहे. विषय पूर्णपणे आपल्याला जाणून घ्यायचा आहे. आपण कधी अर्ध्या हळकुंडानं पिवळं होत नाही. हळकुंड पूर्णपणे उगाळून लावायचं आणि मगच पिवळं व्हायचं, हा आपला धर्म आहे. त्याच्यामुळं विषय अर्धवट सोडायचा नाही, विषय पूर्ण करायचा. नक्की काय प्रकार आहे ते आजच्या व्हिडिओमधून आपण समजून घेऊया. तर मुंबईमध्ये चर्चेला जाणारा हा विषय की मंदा पाटणकर, मंदा पाटणकरचं भूत, तिचं अस्तित्व, तिचा किंचाळण्याचा आवाज अमावस्येच्या रात्रीला. तर नेमका काय विषय आहे? 55 वर्ष तिला मरून झाल्यानंतर आजही तिचं अस्तित्व असल्याची काही लोकांना जाणीव खरीच होती आहे का? ही नेमकी अंधश्रद्धा आहे किंवा याच्यामागं काय तथ्य आहे, याच्यावरती आपण आता चर्चा करूया. त्याच्या अगोदर हा मंदा पाटणकरचा विषय काय आहे ते आपण समजून घेऊया. तर बऱ्यापैकी मुंबईच्या सर्रास सगळ्या लोकांना माहीत असणारा विषय की मंदा पाटणकरचं भूत. आता ही नेमकी मंदा पाटणकर कोण? तर मंदा पाटणकर साधारणतः 22 वर्षाची तरुण मुलगी, तरुण आणि दिसायला अगदी सुंदर अशी मुलगी. नुकतंच तिचं लग्न होऊन 10 ते 15 दिवस झालेले आणि एका कस्टम अधिकाऱ्यासोबत तिचं लग्न झालेलं आणि ती मुंबईमधून लोकलमधून प्रवास करत होती. लोकलमधून प्रवास करत असताना कल्याणच्या स्टेशनवरती ती ज्या डब्यामध्ये होती त्या डब्यामध्ये 3 युवक शिरले. आणि मंडळी, त्या काळामध्ये महिला जास्त करून अशा रेल्वेने वगैरे बाहेर प्रवास करतच नव्हत्या. महिलांसाठी स्वतंत्र डबा होता आणि त्या डब्यामध्ये एकटीच ही मंदा पाटणकर पुस्तक वाचत बसलेली. आणि अशा वेळी 3 तरुण, 3 चोर त्या डब्यामध्ये शिरले आणि मंदा पाटणकरवरती हल्ला केला. चाकूने बोक्सून तिला ठार मारले. एकाने तिच्या तोंडावरती रुमाल धरलेला, एक तिच्या हात अंगावरचे दागिने काढत होता आणि दुसरा तिच्या छातीवरती चाकूने तिला बोक्सत होता. आणि अशा वेळी तिच्या तोंडून आक्रोश फुटला, किंचाळी फुटली. ती किंचाळी 2-3 वेळा. आणि मंडळी, या शरीरामधून आत्मा काही सहसा बाहेर पडत नाही, लगेच सहज बाहेर पडत नाही, एवढी सोपी गोष्ट नाही मंडळी. सहज हा आत्मा सहज या शरीराला सोडत नाही.
ती तडफड करत होती. मोठ्याने दोन तीन तिने किंचाळ्या फोडल्या, आरडली आणि तिच्या ओरडण्याचा आवाज त्या रेल्वेच्या पुढच्या डब्यामध्ये असणाऱ्या काही पुरुषांना आला. मग नेमकं कोणीतरी अडचणीत आहे, नेमकं झालंय काय हे बघण्यासाठी ते धावत आले. धावत आले तर त्यांना दिसले की तीन तरुण त्या लोकलच्या डब्यामधून उडी टाकून निघून जात आहेत. आणि इकडे पाहिलं तर ही तरुण मुलगी जी आहे ती अगदी रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली आहे. हीच ती मंदा पाटणकर. आत्मा या शरीरामधून सहजासहजी जात नाही. तडफड करत होती, रक्ताने माखलेली होती आणि तिचा त्या ठिकाणी अंत झाला. ती त्या ठिकाणी मृत्यू पावली. हा सगळा प्रकार पोलीस प्रशासनाच्या कानावरती गेला. तातडीनं त्या ठिकाणी पोलिसांची टीम आली. बघतायत तर काय, रक्ताच्या थारोळ्यामध्ये एक तरुण मुलगी पडलेली. पोलिसांना याच्यामागे काही क्ल्यू भेटतोय का हे ते तपासत होते आणि त्याच्यामध्येच त्या पोलिसांना दिसले दोन हातरुमाल की त्याच चोरांचे, ज्यांनी या मुलीचे तोंड दाबून त्या हातरुमालाने धरले होते. अगदी रक्ताने माखलेले ते दोन हातरुमाल पोलिसांना तपास कार्यामध्ये ते कामी पडणार होते. परंतु मंडळी, आतासारखं त्यावेळीचं पोलीस खातं एवढं म्हणजे सक्षम नव्हतं. त्या काळामध्ये, जुन्या काळामध्ये अगदी पोलिसांना सुद्धा हापचेड्या होत्या. आणि जरी आतासारखे पोलीस प्रशासन त्या काळी सक्षम नसले तरी कर्तव्य दक्ष मात्र होते. कर्तव्यावरती त्यांची निष्ठा होती. आणि त्यावेळीसुद्धा डॉग स्क्वॉड नावाचा प्रकार होता आणि आताही आहे. म्हणजे पोलिसांकडे काही कुत्रे असतात, त्यांना विशिष्ट प्रकारचं प्रशिक्षण दिलेलं असतं आणि त्याच्यावरून ते आरोपी शोधून काढतात. तर त्यावेळी एक डॉग स्क्वॉड म्हणजे ते एक पथक पोलिसांचं त्या ठिकाणी आलं आणि त्याच्यामध्ये एक कुत्री होती, तिचं नाव राणी. तर राणी नावाची अत्यंत चपळ आणि हुशार ती कुत्री. पोलिसांना क्ल्यू भेटलेला होता की ते जे चोर आहेत त्या चोरांचे दोन हातरुमाल राहिलेले होते. त्या हातरुमालाचा वास त्या डॉग स्क्वॉडमध्ये असणाऱ्या त्या राणीला दिला. राणी अत्यंत हुशार होती आणि त्या ठिकाणी ते डॉग स्क्वॉडचे जे पथक आहे, पोलीस अधिकारी आहेत, ते आरोपींना शोधण्यासाठी कामामध्ये लागले. आणि एकंदरीतच मंडळी, ती जी कुत्री आहे त्या कुत्रीनं आरोपी शोधून काढलेही. दिवे म्हणून एक शहर आहे किंवा दिवे म्हणून त्या मुंबई परिसरामध्ये एक प्रदेश आहे, तर त्या ठिकाणी त्या कुत्रीला ते आरोपी सापडले. अगदी एका कठड्यावरती ते झोपलेले आरोपी, त्याच्यामधला एक आरोपी त्या ठिकाणी ती कुत्री गेली आणि जोराने भुंकायला लागली. अशा पद्धतीने एक आरोपी सापडला. नंतर तीनही आरोपी सापडले. त्या तीनही आरोपींची नावं आहेत. एकाचं नाव आहे अनंत म्हात्रे, दुसऱ्याचं नाव आहे विष्णू सखाराम आणि तिसऱ्याचं नाव आहे नामदेव भगत. तर हे तीनही चोर पोलिसांच्या हाती लागले. आता विषय इथेच संपला नाही, इथून पुढे खरा विषय सुरू झाला. तर मंडळी, त्या तीनही आरोपींना पोलिसांनी कायद्याच्या दावणीला आवळून टाकलं, बांधून टाकलं. तो विषय बाजूला राहिला. परंतु त्याच्यानंतर अशी चर्चा सुरू झाली की ती जी मंदा पाटणकर आहे ती अमावस्येच्या रात्रीला किंवा त्या लोकलच्या डब्यामध्ये रात्रीचं एकट्यानं कोणी प्रवास करत असेल तर त्याला ती दिसते. किंचाळण्याचा कानावरती आवाज येतो, तिचं अस्तित्व असल्याचं काहीतरी दिसतं. अगदी पांढऱ्या शुभ्र साडीमध्ये ती समोर पुढे येते आणि एकटे असलेल्या त्या व्यक्तीच्या डोळ्यामध्ये डोळे घालून बघते आणि घाबरवायचा प्रयत्न करते. खरं तर अशा पद्धतीने या भूताचा कुणालाही घातपात वगैरे झालेला नाही, परंतु चर्चा मात्र बरीचशी रंगत आहे. तर याच्यामागं नेमकं काय तथ्य असू शकतं याचा आपणच सगळ्यांनी विचार करू शकतोय. किंवा आपले जर कोणी त्या लोकलने प्रवास करणारे असतील, कोणाला जर अनुभव आलेला असेल किंवा अशा प्रकारचे काहीतरी भास झालेला असेल तर नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. तर हे मंदा पाटणकरचं भूत हे आजही चर्चेला जाणारा विषय आहे. मंडळी, त्या मंदा पाटणकरची त्या ठिकाणी लोकलमध्ये हत्या होऊन आज झाली 55 वर्ष. दिनांक 13 सप्टेंबर 1969 रोजी त्या ठिकाणी त्या मंदा पाटणकर नावाच्या तरुणीची हत्या झालेली होती आणि आज त्या मुलीच्या हत्येला 55 वर्ष झाली आणि आज 55 वर्ष झाल्यानंतरही काही लोकांना तिचं अस्तित्व असल्याचा भास झालेला आहे. काहींना ती ओरडल्याची किंकाळी ही एकांतामध्ये ऐकू येते. आजही त्या लोकलने ट्रेनने एकत्र एकटे प्रवास करणाऱ्या त्या लोकांना तो अनुभव भेटतोय. बऱ्याच जणांना हा अनुभव आलेला आहे असं बऱ्याच जणांचं मतही आहे. तर मंडळी, तुम्हाला कोणाला काय अनुभव आहे का? तुम्ही कधी त्या ठिकाणी लोकलने प्रवास केलेला आहे का? नक्की कमेंट करून सांगा. आणि ती जी मंदा पाटणकर आहे ती तिची हत्या नेमकी कुठे झाली तर कल्याणचं जे रेल्वे स्टेशन आहे त्या कल्याणच्या रेल्वे स्टेशनवरून रेल्वे हल्ल्यानंतर त्या कल्याणच्या रेल्वे स्टेशनमध्ये ते जे आरोपी आहेत ते चढलेले होते आणि त्या ठिकाणी तिची हत्या झालेली होती. मंदा पाटणकर नावाच्या या तरुण मुलीची हत्या झाल्यानंतर खरंच 55 वर्षानंतर लोकांना ती दिसत असेल का? तिचं भूत, तिचा आत्मा खरंच आजही या ठिकाणी मृत्यू लोकांमध्ये असेल का? हे खरं बघायला गेलं तर विज्ञानाच्या दृष्टीमध्ये विज्ञानाला मान्य न होणाऱ्या गोष्टी, परंतु काही अंशी विज्ञानही एक थोडासा वेगळा विषय, एक पॅरानॉर्मिकल ॲक्टिव्हिटीज म्हणून याच्याकडे काही जण बघतात वैज्ञानिक दृष्टिकोनामधूनही. परंतु अध्यात्मामध्येही बऱ्याच गोष्टींचा अशा पद्धतीने उल्लेख भेटतो की अतृप्त आत्मा, त्या आत्म्याच्या इच्छा स्वप्न काही पूर्ण झालेलं नसेल तर तो आत्मा हा मृत्यूलोक सोडून जात नाही, बऱ्याच दिवस राहतो. परंतु याच्यामागं नेमकं तथ्य काय असावं, नक्की तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. तर धन्यवाद सगळ्यांना. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. नवीन कोणी असेल तर लगेच आपले चॅनल सबस्क्राईब करून टाका. रामकृष्ण हरी.